ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आजच्या शुभवर्तमानात प्रभू येशू ख्रिस्त एका रक्तस्रावी स्त्रीला आरोग्यदान देतो. मासिक पाळीच्या अनियमिततामुळे ही स्त्री रोगी झाली होती आणि अशा प्रकारच्या स्त्रियांना इस्रायली जनसमुदायामध्ये येऊन इस्रायली जनसमुदायाबरोबर मिसळण्यास, लोकांशी बोलण्यास पाबंदी होती, संपूर्ण प्रकारची बंदी होती. ही गोष्ट वर्जित होते. आणि ही स्त्री येतो. कशासाठी ती स्त्री येते? कारण तिला येशूवर संपूर्ण विश्वास होता, श्रद्धा होती आणि येशू तिला आरोग्यदान देतो. माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, श्रद्धा ही देवाची देणगी आहे, देवाची कृपा आहे. आपण सर्वांना देवाची कृपा मिळालेली आहे. त्या रक्तस्रावी स्त्रीप्रमाणे आपली श्रद्धा बळकट करूया. आमेन.